नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेले आहे कप केक आणि ते कढईमध्ये. कप केक म्हटलं की लहान मुलांना खूपच आवडतात. ह्या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये तुम्ही नक्की असे कप केक करा आणि तुमच्या घरातील छोट्या मुलांना द्या. मोठेही खाऊ शकता, कारण चवीला खूप छान आणि मस्त होतात. आणि कढईमध्ये बेक करायचे आहे. यामध्ये मी बेकिंग पावडर, बेकिंग सोडाही वापरलेला नाही. एकदम छान आणि मस्त एक कप केक मी कसे केले हे पाहण्यासाठी चला तर मग बघूया आजची रेसिपी. एक छोटी वाटी भरून दही घेतले. हे दही फ्रेश पाहिजे, जास्त आंबट नाही आणि रूम टेम्परेचरवरचे घ्यायचे, फ्रीजमधले काढलेले घ्यायचे नाही. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेणार आहे. ज्या वाटीने दही मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतले. हे तेल जास्त उग्रवासाचे म्हणजे मोहरीचे वगैरे नाही घ्यायचे, सोयाबीन सूर्यफूलचे घ्यायचे. तुम्ही तूप किंवा बटरही घेऊ शकता. हे दही आणि तेल छान असे मिक्स करून घ्यायचे. मी आता या ठिकाणी चमच्याने मिक्स करून घेत आहे. तुम्ही हँड विस्कने किंवा रवीने मिक्स करून घेऊ शकता. हे बघा, चमच्याने थोडासा वेळ शिल्लक लागतो. जवळपास तीन ते चार मिनटं मी चमच्याने एकत्रही फेटून घेतले, तेव्हा हे एकत्र झाले तेल आणि दही. आता त्याच वाटीने एक वाटी भरून पिठी साखर घेतली. जी नॉर्मल साखर असते घरातली तीच मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेतली, ती यामध्ये टाकून दिली. आता तेल, दही आणि पिठी साखर तिन्ही छान असे मिक्स करून घेते. जवळपास दोन ते तीन मिनटं एकत्र फेटून घेते हे सर्व साहित्य. जवळपास तीन ते चार मिनटं एकत्र फेटून घेतले. चमच्यानं फेटून घेतल्यामुळं थोडासा शिल्लकचा वेळ लागतो. एकजीव झाले सर्व साहित्य की यामध्ये ड्राय इंग्रेडियंट चाळून घ्यायचे आहे, त्यासाठी यावरती चाळणी ठेवून देते. चाळणी ठेवून दिली की त्यामध्ये ज्या वाटीने आपण बाकीचे साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने दोन वाटी मैदा टाकून देते. आणि आपण हे जे कपकेक आहे हे बेकिंग सोडा बेकिंग पावडरशिवाय बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकायची गरज नाही आहे. फक्त हा मैदा मी आता या ठिकाणी चाळून घेते. याआधी मी वेगवेगळे केकचे व्हिडिओ टाकलेले आहे, त्याच्या लिंक खाली दिलेले आहे, त्या तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि असेच वेगवेगळे अवघड व्हिडिओ सोप्या पद्धतीनं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. आता यामध्ये आपल्याला त्रुटी फ्रुटी टाकून द्यायची आहे. ती तशीच डायरेक्ट जर टाकली तर तळाशी जाऊन बसते, म्हणून एक चमचा मैद्यामध्ये ती छान अशी मिक्स करून घेते आणि त्यानंतर ह्या साहित्यामध्ये टाकून देते. त्यामुळे एकदम छान आणि व्यवस्थित अशी केकमध्ये ती राहते. आता हे केकचे बॅटर भिजवून घेऊ, पण लगेच यामध्ये दूध किंवा पाणी नाही टाकायचे, कारण यामध्ये आपण दही आणि तेल टाकलेले आहे. त्यामध्ये हे बॅटर किती भिजते तेवढे भिजवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपण दूध टाकणार आहे. आता दुधाचे प्रमाण हे दही किती घट्ट किती पातळ त्यानुसार ठरते. आता यामध्ये मी अर्धा चमचा विलायची पावडर टाकून देते, कारण आपण यामध्ये कोणताच फ्लेवर टाकला नाही. आता दूध टाकून घ्यायचे. एका वाटीला थोडेसे कमी दूध घेतले, त्यातले थोडे थोडे दूध यामध्ये टाकून देते. सर्व दूध एकदाच टाकायचे नाही, थोडे थोडे दूध टाकून बॅटर भिजवायचे. मिक्स करायला मी आता असा मोठा चमचा घेतला, कारण जड जात होते छोट्या चमच्याने मिक्स करायला. आणि जेवढे दूध घेतले होते एका वाटीला थोडेसे कमी, तेवढे संपूर्ण दूध लागले. आता मी आणखीन दूध घेते.
आणखीन थोडेसे दूध घेतले मी. आता त्यातलेही थोडे टाकून देते, पूर्ण एकदाच नाही टाकून देत. अशा पद्धतीने थोडे थोडे दूध टाकून मी हे बॅटर आता भिजवून घेते. हे बघा, हे बॅटर असे भिजवून घेतले आणि एवढे सर्व बॅटर भिजवायला मला एक वाटी दूध लागले. वरती जर ती पळी केली, चमचा केला तर असे ते खाली पडते. इतके पतले बॅटर पाहिजे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलेही नाही. अशा पद्धतीने भिजवून घेतले की एकदम छान आणि मस्त असा cake तयार होतो. आता हे बॅटर मी भिजवलेले बाजूला ठेवून देते आणि पुढची तयारी करते. कप केक करणार आहोत आपण, पण ते ओव्हनमध्ये नाही करायचे तर कढईत करायचे. आता कढईत करायचे त्यासाठी असे पेपरचे कप केक नाही वापरणार, अशी स्टेनलेस स्टीलची वाटी वापरणार आहे. आता ह्या वाट्या ज्या आहे या आपण कढईमध्ये ठेवलेल्या आहे आणि मधोमध ठेवलेल्या आहे. कढईच्या कडाला ह्या वाट्या चिकटू दिलेल्या नाही, त्यामुळे एकदम छान आणि मस्त बेक होतो. आता ह्या वाट्या ज्या आहेत त्याखाली मी अशी प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे वाट्या एकदम व्यवस्थित बसतात. आणि त्या प्लेटखाली एक छोटेसे स्टँड ठेवलेले आहे. ही कुकरची प्लेट आहे आणि खाली हे स्टँड आहे. त्यामुळे नॉर्मली cake बेक व्हायला जेवढा वेळ लागतो त्यापेक्षा हे कप केक जे आहे हे बेक व्हायला पाच ते सात मिनटं शिल्लकचे लागू शकतात, कारण खाली स्टँड, त्यावरती प्लेट आणि त्यावरती ह्या वाट्या आपण ठेवलेल्या आहे. बेकिंग करत असताना कढई, पातेले जे घेऊ ते जड बुडाचे घ्यायचे, पतले घ्यायचे नाही. पतले जर घेतले तर cake जळू शकतो. असे जड बुडाचे घेतले की एकदम छान आणि मस्त बेक होतो. आता या वाट्यांना मी तेल लावून घेते आणि मैदा लावून घेते आणि कोटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला बटर पेपरची आवश्यकता पडणार नाही. हे बघा, वाटीला एकदम छान आणि मस्त मैदा कोट करून घेतला. आता एक्स्ट्राचा जो मैदा आहे तो काढून टाकायचा. एक्स्ट्राचा मैदा काढून घेतला की त्यामुळं cake बेक होताना मैदा जळत नाही आणि जळका वास येत नाही. अशा पद्धतीने सर्व वाट्यांना मी मैदा लावून घेते. आता ही कढई मी मीडियम गॅसवरती पाच ते सहा मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवून देते आणि यावरती झाकण ठेवून देते. कढई प्रीहीट करायला ठेवून दिली. आता जे बॅटर आपण भिजवून ठेवलेले होते ते घेते. त्यामध्ये एक अख्खी इनोची पुडी टाकून द्यायची, कारण आपण यामध्ये बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वापरत नाही आहे, मग cake तर फुलायला पाहिजे, त्यासाठी मी इनो टाकून घेतला. इनो छान असा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर चमच्याभर दूध टाकून देते आणि एकाच दिशेने फिरवून हे बॅटर छान असे मस्त मिक्स करून घेते. ढोकळा जसा करतो ना आपण त्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे एकाच दिशेने फिरवून, म्हणजे छान असे बॅटर जे आहे हलके होते आणि cake फुगायला मदत होते. बॅटर छान असे तयार झाले की या वाट्यांमध्ये ते टाकून द्यायचे. वाट्यात टाकत असताना जास्त फुल वाट्या नाही भरायच्या, तर थोडीशी वाट्या रिकाम्या राहू द्यायच्या, म्हणजे cake छान असा फुगतो, त्या वाटीच्या बाहेर जात नाही आणि मस्त असे कप केक तयार होतात घरच्या घरी. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. यावरती मी आता तुटी फ्रुटी टाकून देते, जी एक पुडी ठेवलेली होती ती. तुम्ही यावरती बदाम काजूचे कापही टाकू शकता आणि तेही नाही टाकले, काहीही नाही टाकले तरीसुद्धा छान लागतो हा cake चवीला. जवळपास पाच ते सहा मिनटं झाले. मीडियम गॅसवरती कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली होती आणि नेहमी झाकण ठेवून प्रीहीट करून घ्यायची. यामध्ये मी आता कपकेकच्या वाट्या ठेवून देते आणि जवळपास चाळीस मिनटासाठी एकदम कमी गॅसवरती झाकण ठेवून बेक करून घेते. आता तुमची कढई जर पतली असेल तर तीस मिनटानंतरही चेक करून बघू शकता, जाड असेल तर पस्तीस ते चाळीस मिनटानंतर चेक करू शकता.
उरलेले बॅटर मी पेपर कपमध्ये भरून घेतले आणि ओव्हनमध्ये मी आता बेक करून घेते. हे बघा, जवळपास चाळीस मिनटं झाले, बघू शकता. वाव, किती छान आणि मस्त कपकेक तयार झालेले आहे. आपण बॅटर वाट्यांमध्ये कमी भरलेले होते आणि टम्म फुगून वाटीच्या बाहेर येऊ लागले. ते इतके छान आणि मस्त फुगलेले आहे. चेक करून बघते मी आता बेक झाले की नाही. एकदम छान आणि मस्त क्लीन टूथपिक निघाली. तुम्ही चाकू घालूनही बघू शकता. मी आता गॅस बंद करते आणि या वाट्याखाली काढून घेते. बघा, या ठिकाणी मी कढईमध्ये बेक केलेल्या वाट्या आणि ओव्हनमध्ये बेक केलेले कपकेक दोन्हीही काढून घेतले आणि दोन्हीतला फरक तुम्हाला दिसून येत असेल. ओव्हनमध्ये जे बेक केले ते वरतूनसुद्धा छान असा डार्क कलर आलेला आहे आणि कढईमधल्यांचा वरचा कलर फेंट आहे. थंड झाल्यावर मी आता एक काढून घेते. वाट्या थंड झाल्या, हातात घ्यायजोग्या झाल्या की त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या चाकूने आणि असे काढून घ्यायचे. बघताय ना किती छान आणि मस्त एक कपकेक तयार झालेले आहे, बिना बेकिंग पावडर, बिना बेकिंग सोड्याशिवाय. नक्की करून बघा. तुमच्या घरातील मुलांना तर आवडेलच, मोठ्यांनाही आवडेल. तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.